ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
आपलं म्हणजे शेतकऱ्यांच्या खरोखर म्हणजे आज गरज आहे. आज अक्षरशः मीडिया व्हिडिओ दिसतात ना मीडियाकडून, तर म्हणजे मन अगदी हेलावतंय सगळं.
खरं आहे, खरं.
हम्म.
सर, म्हसवडचं उदाहरण पाहता आम्ही परवा दिवशी गेलो होतो बरं का, भयानक भयानक परिस्थिती झालेली. एक येराळा नदीनं अख्खं म्हसवड जो.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
जय महाराष्ट्र. मी अनिल गुजर, शिवसेना तालुका प्रमुख, सातारा. आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे. निवेदनाचं कारण असं की आज महाराष्ट्रामध्ये उद्भवलेला ओला दुष्काळ सातारा, त्यामध्ये सातारा जिल्हासुद्धा सुटलेला नाही आहे. 8 जिल्ह्यांचा, महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांचा पाहता 8 जिल्ह्यामध्ये शेतीतील पीकसुद्धा नाहीसं झालं आहे. राहिले साहिले घरातले सुद्धा धान्य लोकांना तुटवडा जाणवत आहे. त्यामुळे शिवसेनेमार्फत आम्ही अशी मागणी करतो की शासनाने जो दिलेला, भाजप सरकारने जो त्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आश्वासन आहे ते त्यांनी पूर्ण करावं व सरसकट पंचनामे न करता सरसकट सर्वांना कर्जमाफी द्यावी व शेतकऱ्यांच्या सर्व मुलांचे वार्षिक फी माफ करून शासनाने त्यांना भरघोस अशी मदत करावी. धन्यवाद.
तर मी श्रीकांत धर्माजी पवार, शिवसेना तालुका प्रमुख. आज जी महाराष्ट्रावर जे संकट आलेलं आहे हे प्रसारमाध्यमातून आपल्याला दिसतच आहे, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आज सरकारनं कुठल्याही परिस्थितीची शेतकऱ्यांना आर्थिक कर्जमाफी किंवा कुठल्याही प्रकारची पॅकेज दिलेलं नाही. आज देवेंद्र फडणवीस म्हणतात की एकरी 3,000 रुपये, 3,500 रुपये तुम्ही देण्याचा प्रयत्न करताय.
हीच जर परिस्थिती आपण पंजाबमध्ये गेल्या वेळेस बघितली होती तर तेथील सरकारने एकरी 20,000 आणि हेक्टरी 50,000 रुपये तेथील शेतकऱ्यांना मदत केली होती. तसंच तिथल्या पंजाब सरकारनं शेतकऱ्यांना गव्हाचे बी, खतं ही त्यांना मोफत वाटप केलं होतं. आज महाराष्ट्र, आज हा माझा महाराष्ट्र केंद्र सरकारला सगळ्यात मोठा टॅक्स पेयर म्हणून आज महाराष्ट्राचा एक नंबर आहे. जर आम्ही आज महाराष्ट्रातील जनता केंद्र सरकारला मोठ्या प्रमाणात जर टॅक्स देत असेल तर केंद्र सरकार हे माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी का आर्थिक नियोजन किंवा का आर्थिक पॅकेज लवकरात लवकर देत नाही? आज हेच दही मिसळ सरकार कुठलेही मिटिंग असो, पक्षाची मिटिंग असो, पक्ष फोडण्याचा प्रकार असो, तर हे दिल्लीला वारंवार वाऱ्या करतात. तर हे आज अजितदादा असून दे, एकनाथ शिंदे असून दे, देवेंद्र फडणवीस असून देत, हे आज का नाही नरेंद्र मोदींच्याकडे जात, पंतप्रधानांच्याकडे आणि महाराष्ट्रासाठी शेतकऱ्यांसाठी हे पॅकेज घेऊन येत नाहीत. आज हेच देवेंद्र सरकार म्हणत होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करायचं म्हणून. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा राहून दे साहेब, आज तुम्ही शेतकऱ्यांना पुरेशी मदत देऊ शकत नाही, हा कुठला न्याय आहे? तर आमची ही सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं हीच विनंती आहे तुम्हाला हात जोडून पंतप्रधान नरेंद्र मोदींना आणि देवेंद्र फडणवीसला की तुम्ही लवकरात लवकर माझ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, शेतकऱ्यांना योग्य ते एकरी किंवा हेक्टरी 50,000चं पॅकेज द्यावं, त्यांना खतं, त्यांना बी बियाणं मोफत करावं आणि त्यांचा सातबारा कोरा करावा, एवढीच आमची विनंती आहे सरकारला. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
जय महाराष्ट्र. मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आज जे अख्ख्या आपल्या महाराष्ट्रात आणि सातारा जिल्ह्यात शेतकऱ्यांवरती जे हे आलेलं आहे, अतिवृष्टीचं जे संकट ओढवलेलं आहे शेतकऱ्यांवरती, या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज एखाद्या शेतकऱ्यानं, म्हणजे आम्ही समर्थन करत नाही ह्या गोष्टीचं, की आज जर एखाद्या शेतकऱ्यानं जर कुठं गांजा लावलेला दिसला तर तिथं पंचनामा करायला लवकर हजर होतात, पण आज शेतकऱ्याचं जे एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे तर तिथं ह्यांना का लवकर जाता येत नाही? ह्या फडणवीस सरकारनं अगोदर फडणवीस सरकारचा 2024ला हे होता जाहीरनामा की आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, पण ह्यांना अजूनपर्यंत ह्यांना जमलेलं नाहीये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला. ह्यांचं म्हणजे कशात ह्यांना पक्ष फोडण्यात हे व्यस्त आहेत. परत त्यांच्या बॉसनं त्यांना दिल्लीत बोलवलं की लगेच तिथं जाऊन त्यांच्या पाय चाटायला ह्यांना वेळ आहे आणि शेतकऱ्यांना मदत करायला ह्यांना वेळ नाही. कोण एक ह्यांचा भाजप सरकारमधला एक आमदार गेला का हो बांधावर आत्ता शेतकऱ्याच्या? अख्ख्या महाराष्ट्रात आमचे ओमराजे निंबाळकर त्या ज्या त्या जिल्ह्यात त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये बांधावर जाऊन शेतकऱ्याला मदत पोहोचवतोय. ह्यांचा एक आमदार गेलेला नाही अजूनपर्यंत भाजपचा, ह्या भाजप सरकारचा, की जाऊन त्या शेतकऱ्याच्या काही व्यथा आहेत समजून घेण्यासाठी एक आमदार गेला नाही. या आमचा येत्या 8 दिवसात जर ह्यांनी जर योग्य ते पाऊल उचललं नाही तर आमचं मोठं आंदोलन ह्या सरकारच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आमच्या वरिष्ठांच्या माध्यमातून आणणार आहोत. ही पत्रकार बांधव मी तुमच्या माध्यमातून ह्यांना हे जाहीर इशारा देतोय.
प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
शेतकऱ्यांची सरसकट आहे ना कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकारनं उचलावा.